मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ सर्व पात्र भगिनींना मिळणार असं आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिलं. मुख्यमंत्र्यांनी तसं एक्स या सोशल मीडियावर पोस्ट केलंय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या केवायसीसाठी अनेक महिला रात्रीपासून बँकेपुढे रांगा लावत असल्याचं वृत्त मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचलं होतं. पाहुयात मुख्यमंत्र्यांनी काय पोस्ट केली आहे.
परत यावे. विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय संजयजी गायकवाड यांना प्रास्ताविक करण्याची विनंती करते.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी खात्याचे केवायसी करण्यासाठी माझ्या बहिणी रात्रीपासून बँकांपुढे रांगा लावत असल्याचं वृत्त बघितलं. माझ्या बहिणींना मी पुन्हा सांगतोय, निष्कारण घाई गडबड करून त्रास करून घेऊ नका. सर्व पात्र भगिनींना या योजनेचा लाभ मिळणार आहे. तुमचा हा भाऊ या योजनेवर व्यक्तिशः देखरेख करतोय, काळजी करू नका.